दिंडोरीचे नवनिर्वाचित खासदार भास्कर भगरे सर यांचा कळवण तालुक्यात गावभेट दौरा होणार असून तालुक्यात उडालेला शिक्षणाचा आणि आरोग्याचा बोजवारा या संदर्भात आढावा बैठक घेणार असून याबाबत आमचे प्रतिनिधी अनिल पवार यांनी भ्रमणध्वनीवरून सविस्तर माहिती घेतली आहे.
हा सर, NTV news मराठीमध्ये आपलं स्वागत आहे.
हो भाऊ, नमस्कार नमस्कार.
हा सर, काय सांगाल, कळवण तालुक्याने आपल्याला भरभरून मतांनी विजयी देखील केलं आणि मतांच्या स्वरूपात दान दिलं. काय सांगाल, कळवण तालुक्याच्या सर्वसामान्य जनतेच्या आशा खासदारांकडे पल्लवित झाल्या आहेत. काय सांगाल कळवण तालुक्याच्या विकासासंदर्भात?
निवडणूक काळामध्ये मी बघितलं की फार छोट्या छोट्या अडचणी आहेत, लोकांशी संवाद असेल, लोकांच्या गाठी भेटी असतील, विकास कामं आहे, याच्याकडे झालेलं दुर्लक्ष आणि त्यामुळे स्थानिक उमेदवार असताना देखील जनतेने भरभरून माझ्यासारख्या नवख्या उमेदवाराला मदत केली, त्याची जाणीव मला आहे. आणि म्हणून मी मतदारसंघामध्ये हा जो दिंडोरी लोकसभा मतदारसंघ आहे, या मतदारसंघामध्ये मी तसं प्रत्येक तालुक्यामध्ये आभार दौरे केले, परंतु मी कळवण तालुक्यामध्ये प्रत्येक गावामध्ये जाण्याचा माझा प्रयत्न आहे.
बरोबर बरोबर
आबोना गटामध्ये, खर्डेदिगर गटामध्ये मी गेलोय. तर जांभाळ सारख्या ठिकाणी ज्यावेळेस पेपरला बातमी आली की शाळेला इमारत नाही किंवा झालेलं जे 7-8 वर्षापूर्वी, जे 10 वर्षापूर्वी काम झालं, आज ती शाळा नादुरुस्त झाली.
बरोबर
शाळेत बसायला म्हणजे बसण्यायोग्य नसल्यामुळे शाळा पाटलाच्या वरांड्यामध्ये भरते. अशा गोष्टी बघायला मिळाल्या आणि त्या लोकांना आनंद आहे की आजपर्यंत आम्ही कधी खासदारही आमच्या गावाला पाय लागले नाही आणि त्या ठिकाणी मला जाण्याची संधी मिळाली. म्हणजे नुसतं तेच नाही तर सगळीकडे जाऊन भेटावं, प्रत्येकाशी बोलावं, ज्या ज्या अडीअडचणी असतील त्या सोडवाव्या, त्यासाठी माझा सातत्याने प्रयत्न चाललाय.
बरोबर बरोबर. सर, आदिवासी जनतेच्या आशा नवीन नवनिर्वाचित खासदारांकडे लागलेल्या आहेत आणि सर्वसामान्य जनतेचा जो नाराजीचा सूर होता तो आता कुठेतरी दूर झालेला आहे आणि कुठेतरी सर्वसामान्य जनतेचं म्हणणं आहे की खासदारांनी किमान आमच्या गावात येऊन आम्हाला भेट देणं गरजेचं आहे.
हो, भेट द्यावं, त्याचबरोबर त्यांच्याशी संवाद साधावा. छोटी मोठी खूप काहींचे दाखल्यांचे प्रश्न आहेत, घरकुलाचे प्रश्न आहेत किंवा रेशन कार्डचे प्रश्न आहेत किंवा आरोग्याच्या संदर्भामध्ये आहेत, या प्रश्नांना मदत करावी ही अपेक्षा आहे.
बरोबर बरोबर बरोबर
परंतु त्याचबरोबर ह्या तर गोष्टी आहेत, परंतु आपण सगळे शेतकरी काम करतो. शेतीमालाला भाव मिळावा. आज विजेचे प्रश्न गंभीर आहेत. आरोग्याच्या बाबतीमध्ये मी बघितलंय की त्या दिवशी आम्ही याला पण गेलो होतो जयदरला, तिथे प्राथमिक आरोग्य केंद्राला भेट दिली तर एक डॉक्टर रजेवर होते, दुसरे डॉक्टर त्या ठिकाणी OPDचं काम करत होते, परंतु त्यांच्या हाताखाली 9 कर्मचाऱ्यापैकी 6 कर्मचारी कुठल्याही प्रकारची पूर्व सूचना म्हणजे रजेचा अर्ज न देता त्या ठिकाणी गैरहजर पाहायला मिळाली.
बरोबर.
म्हणजे जर अशी अवस्था मतदारसंघामध्ये असेल तर ते अत्यंत वाईट आहे. आणि म्हणून शेवटी लोकप्रतिनिधी म्हणून माझी जबाबदारी आणि ती जबाबदारी पार पाडण्यासाठी जे जे करावं लागेल ते करायची माझी तयारी.
बरोबर. नक्की सर, सर्वसामान्य जनता थेट आपल्याशी संपर्क साधत आहेत. यापूर्वी असं कधी झालं नव्हतं, परंतु आपण सर्वसामान्य जनतेला थेट त्यांच्याशी संपर्क साधतायत, हेच खरं तर महत्त्वाचं म्हणावं लागेल. कारण तालुक्याच्या विविध विकासांवर असेल, विविध प्रश्नांवरती चर्चा जर करायची ठरली तर सर्वसामान्य जनता थेट आपल्याशी संवाद साधते.
आता हे बघा, मीच सर्वसामान्य जनतेतून आलेलो आहे. एक कार्यकर्ता म्हणून मी काम केलेलं आहे, त्याच्यामुळे मला सगळ्यांशी संवाद साधणं हे पहिल्यापासून आणि शेवटी ते कर्तव्य आहे आपलं. आपण कोणत्याही पदाला जरी गेलं तरी शेवटी मतदाराला विसरलं नाही पाहिजे.
हो,
मतदारांच्या छोट्या छोट्या प्रश्नांना किंवा त्यांना कमीत कमी खासदार आपल्याशी बोलतोय ही भावना त्यांना खूप सुखद आहे असं त्यांच्या बोलण्यावर मला जाणवते.
बरोबर.
त्याच्यामुळे मी आलेले फोन फक्त मला जर मीटिंग असतील किंवा काही असे वेगवेगळे कार्यक्रम राहतात तरी त्यावेळेस मला नाही बोलता आलं तरी मी परत फोन करून त्यांच्याशी संवाद साधण्याचा प्रयत्न करतो. नजर चुकीने एखादं राहत असेल किंवा मी केल्यानंतर ते रेंजमध्ये नसतील किंवा ते एंगेज असतील तर असे होऊ शकतं.
बरोबर. बरोबर.
परंतु शक्यतो म्हणजे मी असं म्हणणार नाही की 100%, परंतु जास्तीत जास्त 99% लोकांपर्यंत पोहोचण्याचा म्हणजे एक चांगलं माध्यम फोनचं आहे. त्या माध्यमातून किंवा मला फोन येतात की तुम्हाला भेटायचं आहे, तर मग मी त्यांना सरळ फोनवरती विचारतो तुमचं काम काय आहे. मग ते मला सांगतात की बुवा तहसीलदारांकडे काम आहे. मी त्यांना सरळ तहसीलदारांना फोन करून आणि त्यांच्या कामाच्या संदर्भामध्ये म्हणजे फोनवर जेवढे प्रश्न सोडता येतील तो सोडण्याचा सुद्धा माझा प्रयत्न चालू आहे.
बरोबर.
म्हणजे लोकांना जी समजा माझ्यापर्यंत येणं, तेच काम मला सांगणं, मग मी त्यांना तहसीलदारांना फोन करणं, त्याच्यापेक्षा जर फोनवर जर काम होत असेल तर तो सुद्धा मी करण्याचा माझा चांगला प्रयत्न या माध्यमातून चालू आहे.
बरोबर. हो, बरोबर. सर, कळवण असेल, सुरगाणा असेल, या तालुक्यामध्ये अजूनही आरोग्याची समस्या असेल किंवा शिक्षणाची दुरवस्था असेल, अजूनही आहे, त्या संदर्भात आपण पुढचं पाऊल आपलं काय असणार?
माझा मानस आहे की आरोग्याची तर फार मोठी समस्या आहे. काय म्हणजे एका बाजूला शिक्षणाची आणि दुसऱ्या बाजूला आरोग्याची, बाकीचे तर प्रश्न आहे.
बरोबर.
परंतु आजही आपण बघतो की बाळंतीण स्त्रिया किंवा सर्पदंशाच्या केसेस होतात, तर त्याला ॲम्ब्युलन्स सुद्धा उपलब्ध लवकर होत नाही.
बरोबर. बरोबर.
108ला फोन केल्यानंतर उडाउडीची उत्तरं दिले जातात किंवा त्या ज्या गाड्या आहेत त्या हे झाले.
बरोबर.
तर माझा मानस असा आहे की खासदार निधीमधून जर ॲम्ब्युलन्स घेता आल्या आणि त्या घेऊन आणि या ग्रामीण भागामध्ये जर दिल्या किंवा तसं आता थोडंसं ते नियोजन चालू आहे, किती कुठे कुठे देता येतील या दृष्टीने माझा नक्कीच प्रयत्न चालला आहे.
बरोबर.
आणि मी प्रामुख्याने शिक्षण, आरोग्य या गोष्टी आपल्या सगळ्यांच्या दृष्टीने फार महत्त्वाच्या आहे.
सर. बरोबर.
आणि त्याचबरोबर शेतकऱ्यांना त्याच्या शेतीमालाला, मग कांदा आपल्याकडे मोठ्या प्रमाणावरती कांद्याचं पीक घेतलं जातंय, त्या कांद्याला भाव भेटला पाहिजे, शेतीमालाला भाव भेटला पाहिजे.
हो. हो.
त्याचबरोबर नवीन नवीन काही योजना आपल्या मतदारसंघात कशा आणता येतील यासाठी माझा प्रयत्न आदरणीय पवार साहेब आहेत किंवा महाविकास आघाडीचे नेते मंडळींच्या नेतृत्वाखाली काम करण्याचा प्रयत्न चालू आहे.
बरोबर. बरोबर. सर, NTV न्यूजशी संवाद साधल्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद. तुमचे खूप, तुम्ही सगळ्यांनी खूप खूप सहकार्य केलं त्या.